आज मी रव्याचा आणि पोहे चटपटीत होणारा नाश्ता असं पटकीने आता मी रवा पोहे ह्याच्यामध्ये वाटून घेते मिक्सरमधून. एक वाटी पोहे घेतले, अर्धी वाटी रवा घेतला. जाड घ्या बारीक घ्या, पण थोडं फिरवून घ्यायचं ह्याच्यामध्ये पोह्यामध्ये. आणि थोडं जिरं, अख्खं जिरं आहे ह्याच्यामध्ये पण हे फिरवून घ्यायचं. तर हे मी फिरवून घेते मिक्सरमधून. झालं वाटून हे आता असं बारीक करून, असं बारीक रव्यासारखं एकदम रव्यापासून बारीक चांगलं होतं अगदी. हे वरती काळं काळं दिसते हे जिऱ्याचं हे आता भांड्यामध्ये या ओतून घेते. एकदम पटकन होणारा नाश्ता, छान आणि मस्त अगदी खायला. आता त्याच्यामध्ये कांदा ओतते, असं बारीक करून झाला कांदा, एक कांदा घातलेला. थोडी मिरची कापून घेतली, एक चिली एक चमचा, हिंग थोडा, हळद थोडी, मीठ, कढीपत्त्याची पानं मी बारीक कापून घेतली. कढीपत्ता घालायचा, चांगलं चव येते त्याने. कोथिंबीर, लिंबू पिळते, अर्ध लिंबू घेतले, लिंबू पिळून घालायचं. कालवून घेते. झालं मिक्स करून आता पाणी ओतते, पाण्याने भिजवून घेते. कोथिंबीर जरा जास्ती टाकायची त्याच्यामध्ये, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरं वाटतानीच घालायचं. जेव्हा असं फिरवून घेतलं तेव्हाच जिरं घालायचं. जिरेपूड असले तरी चालते, जिरेपूड असेल तर जिरेपूड घालायची. असं आता हे भिजत ठेवते आणि 15 मिनटं पटकेने अगदी चटपटीत नाश्ता. सगळं आता हे मी फेटून घेते चांगलं. झालं हे, अजून पाणी लागते, पाणी घालते अजून थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं हे. अजून थोडं पाणी लागते.
चांगलं कालवून फेटून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं 15 मिनटं भिजायला. झालं आता, पाणी लागत नाही, राहिले पाणी एक ग्लास घेतलेलं. झाकून ठेवते 15 मिनटं. झाले आता 15 मिनटं, झाकण काढून घेते. तवा तापत ठेवला पॅन मी, आता करून घेते. मस्त चांगलं चांगलं झालं अगदी, भिजलं चांगलं आता पीठ. तर करून घेते. पॅन तापत ठेवलं आहे मी. तेल लावते आता. हा मोठा चमचा ठेवते, हा काढते बारका पहिला ठेवलेला. तेल लावते जरा चमच्याने, असं सोडायचं तेल, जास्ती काय तेल लागत नाही त्याला. मस्त आपण जशी पिठल्याचा पोळा करतो असे टाईपच आहे, पण मस्त अगदी खायला चांगलं, जास्ती वेळ पण लागत नाही. हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं चमच्यावरून आणि तेल सोडायचं थोडं. शेकू दे आता. आता पलटी करून घेते ही बाजू, कसं साईडनं सुटलं कढाई त्याच्या. छान झालं अगदी, एक नंबर. काढून घेते आता. कसं छान झालं भारी मस्त. तर काढून घेते मी. असं झालं, किती भारी झालेत. दुसरं टाकते. तेल लावते तव्याला, पॅनला जरा. तेल पण जास्त लागत नाही त्याला, अगदी एकदम कमी लागतं. पिठल्याचा पोळा करतो असे टाईपच हे अगदी.
तेल सोडायचं कडेने. झालं आता शेकू दे आता. झालं आता उलटी करून घेते. कशी साईड सुटली त्याची, एक नंबर अगदी. किती छान झाले बरं, कसं खरपूस भाजले. असं खरपूस भाजून घ्यायचं अगदी. शेकू दे, काढून घेते. आता मी करून घेते अशी सगळी. किती मस्त छान झालेत बरं, कशी खरपूस भाजले, अगदी छान भाजलेत. आता करून घेते मी सगळे असे. झालं आता तेल लावते. एक नंबर अगदी मस्त कशी जाळी सुटली त्याला, भारी होतं अगदी. तेल सोडायचं असं वरून. झालं आता. पलटी करते. किती तेल पण कमी लागतं याला, तेल पण जास्ती नाही आणि खायला बी चांगले सगळंच. असे कुरकुरीत अगदी मस्त भाजून घ्यायचे अगदी. झालं आता काढून घेते. बंद झाले अगदी. पहा, बंद करते गॅस, भरून घेते ताटामध्ये, बंद करते गॅस. झालं आता. झाले पोह्याचे रव्याचे नाश्त्यासाठी कसे मस्त तयार असे अगदी एकदम भारी भारी झालेत. माझी रेसिपी आवडते तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण असे करा, अगदी एक नंबर होतात. दह्यावर खा, खोबऱ्याची चटणीवर खाल्लं तरी चालतं, टोमॅटोच्या सॉसवर खाल्लं तरी चालतं. एक नंबर लागतात अगदी आणि हलके अगदी भारी होतात.